न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
आताच आपण निवेदन दिलेलं आहे. सर्वांनी आपापल्या
मागणी फक्त माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही म्हातारे आई बाप आहेत, हे लेकरं सांभाळू शकतो का आम्ही? हे सांभाळणार का हे लेकरं? मग असा अत्याचार करणाऱ्या माणसाला तुम्ही अटक करीत नाही का करीत?
आमच्या डोक्यावरून आमच्या बापाचा हात काढला. त्यांनी माझ्या पप्पाची हत्या केली, त्यांच्या पण लेकरांच्या डोक्यावरून हात काढलाच पाहिजे. माझ्या बापाला न्याय मिळालाच पाहिजे.
यांच्यातल्या एकाच्याही केसाला धक्का लागला, रेकॉर्ड कराई. प्रदीप भाऊ असन, चंदू भाऊ असन, फिर्यादी चेतन खाजेकर असन, निलेश भाऊ शेडगेंच्या पाठीशी उभं राहणारा कोणी असन, याच्यातल्या एकाच्या जरी केसाला धक्का लागला तर याला सर्वस्वी जबाबदार हे सगळे जिहादी, तो दाभाडेचं यांचं नेटवर्क हँडल करणारा शंकर पाळे हा प्रशासनातला सरकारी कर्मचारी असन.
shrirampur तालुक्यातील नायगाव येथे नेवासा येथील रहिवासी निलेश शेंडगे यांचा 11 जानेवारी रोजी मारहाणीत मृत्यू झाला होता. या प्रकरणी तालुका police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होऊनही महिना होऊन गेला तरी या प्रकरणी 3 आरोपींना अटक करण्यात आली असून मुख्य आरोपी फरार असल्या कारणाने आरोपींना लवकरात लवकर अटक करावी या मागणीसाठी सकल हिंदू समाज, स्वर्गीय निलेश मामा शेंडगे मित्रपरिवार, शिवप्रहार प्रतिष्ठान, विराट प्रतिष्ठान Maharahashtra राज्य यांच्या वतीने shrirampur शहरातील भगतसिंग चौक, गिरमे चौक, छत्रपती शिवाजी महाराज रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, अपर police अधीक्षक कार्यालय या दरम्यान भव्य न्याय मोर्चा काढण्यात आला. यावेळी आरोपींना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी करत police शिपाई शंकर चौधरी या मुख्य सूत्रधाराला देखील या गुन्ह्यात आरोपी करण्याची मागणी करून फिर्यादी आणि साक्षीदार सहकाऱ्यांवर दाखल केलेले खोटे गुन्हे रद्द करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तसेच आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर मुंबई आझाद मैदान येथे आमरण उपोषण करणार असल्याचेही या निवेदनाद्वारे कळविण्यात आले आहे.
11 जानेवारी 2026 रोजी नायगाव या ठिकाणी निलेश भाऊ शेंडगे यांची हत्या वार्ड नंबर 2 मधली जिहादी आणि त्यांचा साथीदार अर्जुन दाभाडे यांनी मिळून केली आणि ही हत्या झाल्यानंतर आजपर्यंत त्या लोकांना, मेन आरोपींना अटक झालेली नाही. तर त्यांना अटक व्हावी आणि त्या ठिकाणी जो काही त्यांचा साथीदार, सरकारी यंत्रणेमधला साथीदार, ज्याला आम्ही शंकरपाळ्या म्हणतो, याची तुम्ही तुमच्या लेवलवर शोधपत्रकारिता करा. हा शंकरपाळ्या सगळ्या ठिकाणावरून पाकिटं घेणारा, पाकिटं खाणारा हा शंकरपाळ्या याच्या सगळ्या या घटनेचा सूत्रधार आहे. तर या सरकारी कर्मचारी शंकरपाळ्यावर सुद्धा खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तो जर खुनाचा गुन्हा त्याच्यावर दाखल होणार नाही आणि या आरोपींना अटक होणार नाही. तसेच प्रदीप भाऊने आता सांगितलं तुम्हाला का वाळू चोरीचा गुन्हा दाखल केला का तिथं 14 तारखेला वाळू चोरीचा गुन्हा घटना घडली 11 तारखेला. मग आता <clears throat> त्या ठिकाणी CCTV मध्ये काही जण आहे त्याच्यातले घरी बसलेले, त्यांच्यावर तुम्ही वाळू चोरीचा गुन्हा दाखल करता. मग हे सगळं षडयंत्र आहे आणि हे सगळे षडयंत्र करणारा तो शंकरपाळ्या आहे. तर शंकरपाळ्या हा त्या जिहादी वार्ड नंबर 2 मधले जिहादी ज्यांनी लव जिहाद घडून आणला, गो हत्या घडून आणल्या, अनेक या ठिकाणी मुल्ला कटर सारख्या आरोपीला सोडायला पैसा हे लव राहिले या वाळूच्या याच्यामधून, आणि यांचा साथीदार दाभाडे आणि तो सगळे यांना जोपर्यंत अटक होत नाही, शंकरपाळ्या याच्यात अटक त्या ठिकाणी शंकरपाळ्या आरोपी होत नाही 302च्या कलमामध्ये 103 नुसार BNS, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. 8 दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी मुंबईला आझाद मैदान येथे सगळे मिळून विराट प्रतिष्ठान, शिवप्रहार, सकल मातंग समाज, सकल हिंदू समाज, निलेश भाऊ शेंडगे मित्र मंडळ सगळे मिळून आम्ही त्यांचा परिवार, हे लहान लहान पोरं रस्त्यावर आले आज, हे फक्त याची याच्यांमुळं आणि या सगळ्या षडयंत्रामुळे यांच्या, त्याच्यामुळं यांना न्याय मिळाला पाहिजे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, अण्णा भाऊंचा विचार आणि बाबासाहेबांचं संविधान हे लोकशाही हत्यारं घेऊन आम्ही लढत राहणार आहे. धन्यवाद.
आज आपण सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमात आपण सर्व जे इथं जे जमलेले आहे, आपण प्रचार माध्यमातले जे लोक इथं जे आलेले आहेत, आपल्या सर्वांना मी आपल्या मार्फत एक विनंती करतो की जानेवारी महिन्यात 11 तारखेला जी आमच्या भावाची बुडवून हत्या करण्यात आली नायगाव या ठिकाणी, ते सगळे आरोपी अजूनपर्यंत मोकाट आहे. पोलिसांना ते आरोपी का भेटत नाहीये ह्याचा आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे. shrirampur police, नगर जिल्ह्यातील LCBचं पथक असेल, हे बाहेर देशात जाऊन UP बिहारला जाऊन आरोपी शोधून आणतात. त्यांना shrirampur तालुक्यातले आरोपी का भेटत नाहीये? ते तर घरीच राहतात. त्यांच्या आजूबाजूच्या लोकांकडनं आम्हाला सगळ्यांना कल्पना भेटते का आज इथं दिसला तो तिथं दिसला. या सगळ्या गोष्टी असताना जर आरोपी जर त्यांना सापडत नाहीये तर ह्याच्या पाठीमागं नेमकं काय? का या सगळ्यांचे तोंड पैशामुळे बंद झालेले आहे की काय? आपण या सगळ्यांचा विचार करणं गरजेचं आहे. कारण की police प्रशासनानं जर कुठल्याही गोष्टीचा जर छडा लावण्याचा प्रयत्न केला तर तो एकदम शेवट मुळापर्यंत पोहोचतं.
खोट्या नाट्या केसेस घडवल्या जातात, टेक्निकल केसेस घडवल्या जातात. चांगल्या ही तर प्रशासनावरती जे मोठे मोठे अधिकारी जे बसलेले आहेत ना, यांना सगळ्यांना टेक्निकल केसेस कशा घडवायचा याचा चांगला अनुभव आहे आणि आम्हाला पण आणि आमच्या सहकाऱ्यांना पण टेक्निकल केसेसचा अनुभव आहे का कुठल्या केसमध्ये काहीही हस्तक्षेप नसताना 307ची केस कशी लागती, 95ची केस कशी दाखल होती, हे सगळं काही याच्यातून मी गेलेलो आहे. इथं जी जीवितहानी झालेली आहे, जी खरी घटना घडली आहे, या घटनेकडं गांभीर्याने लक्ष न घेता आम्हाला काही प्रशासनामार्फत सांगण्यात आलं की आम्ही 95चा गुन्हा दाखल करतो त्याच्यावरती, नाही मग आम्ही मर्डरचा गुन्हा नाही घेणार, आम्ही 304चाच गुन्हा घेणार. ह्या अशा काही गोष्टी सांगून प्रशासन आम्हाला आहे ना चुकीच्या दिशेला घेऊन जात होतं. नेमकं प्रशासन चुकीच्या दिशेला का घेऊन जात होतं? त्यांच्या सगळ्यांच्या खिशामध्ये यांचा पैसा पोहोचला होता का? या सगळ्या काही गोष्टी बघणं गरजेचं आहे. आमच्यावरती मगाशी सूरज भाऊने सांगितलं की आमच्यावरती घटनेच्या 3 दिवसानंतरून वाळू चोरीचा गुन्हा दाखल झाला. नेमकं आमचे माणसं खिशामध्ये वाळू चोरून घेऊन जाणार होते की काय, तिथं किती साहित्य आमच्या वाळू चोरीचे जमा केलेत हे पण बघणं गरजेचं होतं ना. खिशामध्ये नेणार होते का गाड्यांच्या डिक्क्यामध्ये वाळू नेणार होते हे पाहणं गरजेचं होतं का फक्त यांच्या हातामध्ये कलम आहे म्हणून आणि यांना पैसे भेटले म्हणून यांनी काहीही करायचं, उचल कलम आणि उचल पेन आणि लाव कलम असं करायला पाहिजे का? आपल्या सर्वांमार्फत मी एक विनंती करतो की आज जो मोर्चा आम्ही ज्या मोर्चा काढला होता, आरोपींना अटक झालेली नाहीये. सरकारी जो अधिकारी त्यांच्या पाठीशी आहे, आपल्या सर्वांना इलेक्ट्रॉनिक मीडियाला आम्ही त्यांचे फोटो पुरवू, त्यांचे कसे लागे बांधे त्यांचे सगळ्यांचे फोटो देतो तुम्हाला. यांच्या घरगुती प्रत्येक कार्यक्रमात त्या आरोपींची हाजरी आहे. त्या सरकारी अधिकाऱ्यांवरती सखोल चौकशी झाली पाहिजे, यासाठी मार्फत चौकशी झाली पाहिजे. ह्या सगळ्या जर गोष्टीचा पाठपुरावा जर करता आला नाही यांना आणि हे जर झालं नाही तर आम्ही तुम्हाला सांगतो येत्या 8 दिवसात आम्ही आझाद मैदान ह्या ठिकाणी आम्ही सर्वजण आंदोलनाला सहकुटुंब सहपरिवार बसणार आहोत. आम्ही तुम्हाला सर्वांना इलेक्ट्रॉनिक मीडिया मार्फत आम्ही सर्वांना विनंती करतो police प्रशासनाला, आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाच्या मार्गावरती चाललेलो आहोत तर आम्हाला संविधानाच्या मार्गावरच चालून द्या. कारण की सर्वांना माहिती आहे मातंग समाज हा इंग्रजांच्या काळापासून लढवय्या समाज आहे. इंग्रजांपासून आमच्यावरती येणं 3 टायमाची हाजरी देण्यात आलेली होती. इंग्रजांनी आमच्या समाजातील लोकांना 3 टायमाची हाजरी देऊन आमच्यावरती पाळत ठेवलेली होती. तर आता आम्ही स्वतंत्र भारतात आहोत, तर आपण सर्वांनी याची दखल घेण्यात यावी. आम्ही लढणारे आहोत, आम्ही गांडू नाहीये, पण आम्ही बाबासाहेबांच्या संविधानावर चालतो याचा अर्थ आम्ही तुम्ही चुकीचा काढू नका. आणि जर तुमच्याकडनं न्याय भेटणार नसेल, जर आमच्या कार्यकर्त्याकडनं कुठल्याही अनुचित प्रकार घडला तर त्या अनुचित प्रकारामध्ये तुम्ही चुकीचा तपास करून आम्हा कुणालाही गोवण्याचा प्रयत्न करू नका, ही आम्ही तुम्हाला विनंती करतो.
माझ्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे. जे माझ्या वडिलांना ज्यांनी मारलं, जे खुल्या हिंडू राहिले त्यांना पोलिसांनी अटक केलंच पाहिजे. माझ्या पप्पाला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही दोघं बहीण भाऊ रस्त्यावर आलो. आमच्या डोक्यावरून हात निघून गेला. आमचा सगळा परिवार, माझी मम्मी खूप रडते, माझी आजी, माझे मोठे पप्पा, माझी मम्मी त्या खूप रडते. त्यांना मी एकटी माझे पप्पा त्यांना कसं गप करू बरं मी?
माझी एक मागणी आहे, फक्त माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही म्हातारे आई बाप आहेत, हे लेकरं सांभाळू शकतो का आम्ही? हे सांभाळणार का हे लेकरं? मग असा अत्याचार करणाऱ्या माणसाला तुम्ही अटक करीत नाही का? करीत नाही? ते केला पाहिजे ना. महिना झाला ना माझ्या मुलाला, मग त्याचा न्याय नाही करू शकत का सरकार? आम्ही गप बसलो ना, सरकार का आम्हाला न्याय देईन? अन्याय आमच्यावर करू नका. ह्या लेकराची काळजी व्हावा सरकारनी आणि आम्हाला न्याय मिळावा एवढीच विनंती करते.
यावेळी police उपअधीक्षक जयदत्त भवर यांना निवेदन देण्यात आले. police उपअधीक्षक यांनी सांगितले की आतापर्यंत 3 आरोपी अटक करण्यात आले असून या प्रकरणी विविध पथके नेमण्यात आली आहेत. उर्वरित आरोपींना लवकरात लवकर अटक केली जाईल. जे दोषी असतील त्यांची देखील चौकशी करण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी बोलताना दिले.
मागणी केलेली आहे आरोपींना अटकेची. यामध्ये आतापर्यंत 3 आरोपी अटक केलेले आहेत. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. police स्टेशन shrirampur तालुका, police स्टेशन shrirampur शहर, DYSP कार्यालय तसेच माननीय अपर police अधीक्षक कार्यालय आणि LCBचं पथक हे या आरोपी शोधासाठी नियुक्त केलेले आहेत. त्यामुळे आरोपींना लवकरात लवकर, उर्वरित आरोपींना लवकरात लवकर शोधून अटकेची कारवाई केली जाईल. आपल्या निवेदनानुसार यामध्ये जे कोणी दोषी असतील त्याबाबतही चौकशी केली जाईल. त्यामुळे आपण आता या ठिकाणी हा जो निवेदन दिलेला आहे या मी चौकशी करू. तपासी अधिकारी मी स्वतः आहे, DYSP Jaydatt Bhavar उपविभागीय police अधिकारी म्हणून. यामुळे यामध्ये आपण निश्चिंत राहा, यामध्ये निष्पक्ष तपास केला जाईल. त्यामुळे आपणा सर्वांना विनंती आहे की आपण आपला या ठिकाणी जे मोर्चा आहे, आंदोलन आहे, हे मागे घ्यावं आणि police प्रशासनाला सहकार्य करावं.
या भव्य न्याय मोर्चामध्ये सकल हिंदू समाज, स्वर्गीय निलेश मामा शेंडगे मित्र परिवार, शिवप्रहार प्रतिष्ठान, विराट प्रतिष्ठान Maharahashtra राज्य यांचे कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. न्यूज सुपर वनसाठी abhi sonawane, shrirampur.